Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ishank. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy dear Shri, happy birthday to you. अरे चला चला, खावा खावा. मी चारू तुला? हां थांब, मी चारते तुला. हां आकारा. हां छान छान. Thank. कसं लागतंय श्री?
दादाचा नुसता हात दिसला पाहिजे.
कसं लागतंय? छान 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 लागतंय. हा हे पण खायचं, हे पण कट करा ना. हे कट नाही करायचं तुला, हे नाही कट करायचं, हे पण कट कर ना,
चार दादा.
कट कर ना. मी काढू का ते? हां पकड. आता हे कट कर, हे हेच कट करायचंय. बर करा. हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज माझ्या मुलाचा, छोट्या मुलाचा वाढदिवस आहे. तर मी पहिल्यांदा त्याला आम्ही रात्रीच केक कट म्हणजे पेस्ट्री कट करून घेतली आणि मग तुम्हाला रात्रीनंतर मी सकाळी दाखवते. त्याची आता आंघोळ घालून घेतली आहे मी त्याला छानपैकी शाही स्नानासारखं त्याला आंघोळ घालून घेतली. नंतर मग सकाळीही मी त्याला ओवाळते, कारण दिवसाची सुरुवात वाढदिवसा दिवशी छान व्हावी यासाठी मी सकाळीच ओवाळून घेते त्याला आणि रात्रीही मग आम्ही सगळे मिळून ओवाळून घेऊ. तर त्याला चॉकलेट पहिल्यांदा खायचं होतं, तो चॉकलेट खाल्ल्यावरच तो बसला शांत, नाहीतर तो इकडे तिकडे करत होता. त्यामुळं मग मी त्याला चॉकलेट खाऊ घातलं आणि नंतर मग त्याला ओवाळून घेतलं. आता हे तर आता आम्ही सगळेजणं बड्डेसाठी येणार होतो एकत्र, त्यामुळं मग सगळ्यांना खाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे होतं, म्हणून आम्ही ठरवलं पावभाजीचा आज बेत करायचा. तर पावभाजीसाठी मी पहिल्यांदा बटाटे उकडू घातले आहेत. दोन कुकर लावले कारण एका कुकरमध्ये काही बसत नव्हते. हा तीन लिटरचा कुकर होता. मग मी ते पहिल्यांदा लावून घेतले. नंतर मग भाज्याही कुकरमध्येच वाफून घेतल्या. तर आता इथे मी पावभाजी करायची तयारी चालू आहे. कांदा परतायला टाकला आहे. सगळी तयारी करून माझी झाली आहे. तर आम्ही वीस माणसाचा स्वयंपाक करणार आहोत. तर स्वयंपाक म्हणजे पावभाजी वीस माणसाची करणार आहोत. तर संध्याकाळी मी अगोदर रांगोळी काढून घेतली. गडबड होती पण बड्डे ते असल्यावर रांगोळी काढल्यावर दारात छान वाटतं आणि त्यामुळं मग मी पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली. तर कशी वाटली रांगोळी? आणि श्री टाकला आहे, त्याचं नाव रिशांक आहे. तर पण आम्ही सगळे श्री किंवा लाडूच म्हणतो आणि घरी बऱ्यापैकी त्याला लाडूच म्हणतात. आणि घरी घरच्या घरीच आम्ही डेकोरेशन करून घेतलं होतं. तर डेकोरेशनमध्ये आम्ही बलून लावले होते पर्पल कलरचे आणि गोल्डनची थीम केली होती. आणि हे आपल्या ॲनिमल्सचं हॅपी बर्थडे असं लावलं होतं सगळं. शीतलही आली होती, शीतलही डेकोरेशन करू लागलं फुलाचं. त्याची आत्या आली होती, शिवांश आला होता, ह्या सासूबाई आल्या होत्या, आमची भाचीबाई, आमचे भाऊजी, सासरे बुवा, आमचे हे आणि शीतल. शीतल खूप खुश आहे आज, कारण तिच्या लाडक्या पुतण्याचा बड्डे असल्यामुळे. तर ती आवरून आली होती लवकर मदत करायला. आणि ती आता रिषभ रिशांकला सांगते की पुढे बघ पुढे बघ, आपल्याला बड्डे करायचा आहे. पण त्याचं चाललं होतं मोबाईलवर.
अरे मध्येच काय
हां, चिटकलं चिटकलं.
मस्त छान आहे. हो. वरती बघ आता, पुढे बघ.
त्याला मोबाईलवर अथर्व शीर्ष, गायत्री मंत्र हे सगळं आम्ही सवय लावली. मग तो बसत नव्हता कारण सगळेजण आलते, तर त्याला त्याला फिरायचं होतं इकडे तिकडे, म्हणून आम्ही त्याला अथर्व शीर्ष लावून दिलं. म्हणजे तो फोटोही काढेल आणि ओवाळून देईल म्हणून त्याला आम्ही अथर्व शीर्ष दिले लावून. आणि मग तो ॲक्टिंगही करतो अथर्व शीर्षाची. त्याला अजून बोलायला येत नाही, दोन वर्ष आज झाले त्याला पूर्ण, पण अजून नाही येत त्याला, थोडे थोडे शब्द येतात बोलायला. त्यामुळं मग आम्ही लावून दिलं आणि सगळे ओवाळून घ्यायला लागलेत. ह्या आमच्या सासूबाईंनी ओवाळून घेतलं, आज दोघं आमच्या नणंदबाईंनी ओवाळून घेतलं आणि नंतर आता शीतल ओवाळते. आणि भाऊजी पण आले, तिचं ओवाळून चालू होतं तेव्हा मध्ये. आणि त्यांनी आणलं होतं त्यासाठी एक ब्रेसलेट आणलं होतं चांदीचं, तर ते घालून घेत आहेत त्याला. ते आवडता त्यांचा पुतण्या आहे, त्यामुळं प्रत्येक बड्डेला त्याच्या, आता रिषभच्या बी आणि रिशांकच्या पण दोघांच्या बड्डेला ते काही ना काही आणतातच. त्यामुळे ह्यावेळेस त्याला ब्रेसलेट आणलं होतं त्यांनी.
तर शीतलने ओवाळून घेतलं. ह्यावेळेस आम्हाला थोडं लेट नाही झालं, नाहीतर प्रत्येक वेळेस बड्डेला आम्हाला खूप लेट होतं. ह्यावेळेस जरा लवकर लवकर करून घ्यायचा प्रयत्न केला. नंतर प्रतीक्षाने ओवाळून घेतलं. प्रतीक्षा माझी जावच आहे, ती छोटी जाव आहे, मी मोठी, शीतल मध मधली आणि ही छोटी, अशा आम्ही तिघी जावा आहेत. अजून एक येणार आहे, अजून एक येणार, म्हणजे आम्ही चौघे होऊ जावा. ही आमची भाचीबाई आहे, लाडकी भाचीबाई, छकुली म्हणतो आम्ही, तिचं श्वेता नाव आहे. आणि ते तिनेही ओवाळून घेतलं. आणि ही आहे वैष्णवी, ही आमची नणंदबाई लागते, नणंदबाईच आहे. तर तिनेही ओवाळून घेतलं. उमा मावशीची मुलगी आहे ही, म्हणजे आमच्या सासूबाईच. तर तिनेही गिफ्ट दिलं, ओवाळून घेतलं. आता मी ओवाळून घेते. तर त्याचं लक्ष पूर्ण मोबाईलमध्ये होतं. तर माझ्या मोठ्या मुलाचा तीन फेब्रुवारीला बड्डे असतो, तर छोट्या मुलाचा तेवीस फेब्रुवारीला. तर असं वाटत होतं महाराजांच्या जन्मादिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला एकाचा तरी बड्डे यावा, पण तसं काही झालं नाही. पण ठीक आहे, फेब्रुवारी महिन्यात तर दोघांचा जन्म झाला, याच्यात आम्हाला समाधान आहे. आता मी ओवाळून घेतलं, नंतर माझ्यानंतर सर्व ओवाळून घेतील. सर प्रत्येक बड्डेला मुलांना ओवाळतात. श्रीचा पहिला बड्डे आम्ही गावाकडे केला होता, आता हा त्याचा दुसरा बड्डे आहे. आणि रिषभचे पण आम्ही बड्डे खूप छान केले. तर आता केशव ओवाळून घेत आहेत. केशव साखर खाऊ घालत आहेत, त्याला साखर खूप आवडते श्रीला. आम्ही सग सर्वजण जवळजवळ राहतो, दूर जास्त नाही राहत. आणि आम्ही बड्डे ते असेल तर आम्ही सगळे मिळून सेलिब्रेट करतो, कारण बड्डेला खरंच खूप मजा येते आम्ही सगळेजण एकत्र असल्यावर. केशवने गिफ्ट देऊन घेतलं त्याला आणि त्याने छान पकडून ठेवलं. नंतर केक कटिंग चालू आहे.
छान.
Happy birthday dear Rishabh, happy birthday to you.
बस.
हा
झालं झालं झालं, छान छान, मस्त. केक काप, केक केक चारा केक चारा केक चारा त्याला, केक चारा त्याला.
आता तुम्ही दोघं सारखा ए इकडे बघा, इकडे बघ. हा शीतल तू बी जा. आमच्या घरात आता सर्वात छोटा श्रीच आहे, त्यामुळं सर्वजणच त्याचे खूप लाड करतात. आता शीतल केक भरवत आहे.
हे सासरे बुवा आणि सासूबाई आमचे, त्यांनी केक भरवला. केशव, प्रतीक्षा या दोघांनी केक भरवला. छान वाटतं सगळे नातेवाईक ते आल्यावर बड्डेला. आपण कामामुळं तर काही रिषभ आणि शिवांशनेही भरवला. तर सगळे काही कामानिमित्तच आपण कधी तर भेटतो, नाहीतर मग असं बड्डे असेल तरच एकत्र येतो. आणि त्याची आत्या, नंतर आम्ही फोटोशूट केलं, आम्ही सगळे मिळून सगळ्यांनी फोटो काढलाय. मग नंतर आम्हाला जेवण करायचं होतं, म्हणजे पावभाजी खायची होती, तर त्याला तिकडं पली जायचं होतं. तर तो स्माईल दे म्हणलं तर खूप छान स्माईल देतो. आणि बड्डेच्या टायमाला रडला नाही, हे खरंच विशेष. नाहीतर आम्हाला असं वाटलेलं सगळे इतके जमा झाल्यावर लहान मुले रडतात, तर तो रडला नाही. आणि आता इथेही त्यांचं फोटोशूट चालू आहे आता. तर सगळे मिळून छान फोटो काढत आहेत, छान दिसत आहेत सगळे फोटो काढतायत. आणि शीतल पोज सांगते असं करा तसं करा, मग ते फोटो काढतात दोघंजणं मिळून. आणि लाडू खूपच सगळ्यांचा फेवरेट आहे. सग हे हा शीतलचा भाऊ म्हणजे माझाही भाऊ, तोही आला होता. आणि त्याला घेऊन सगळ्यांकडे जातो तो, कोणाकडे जात नाही असं नाही. श्रीला सगळ्याकडं आणि सगळ्यांना ओळखतो तो. आणि त्याला <laughs> बाहेरचे आल्यानंतर म्हणजे सगळेजण आल्यानंतर तो इतका नाचत होता, इतका नाचत होता, घरभर नाचत होता. नाहीतर लहान मुलं घरात कोणी आलं की खूप रडतात, पण याचं नाही. आणि हे छकुलीला तर खूप आवडतो तो. तो ती प्रत्येक वेळेस म्हणजे एक दोन दिवसाला व्हिडिओ कॉल करणार. आत्याचा तर फेवरेटच आहे. आत्या असल्या की मला श्रीला पाहावंच लागत नाही, सगळं त्याच करतात. आता बड्डेलाही कपडे घालण्यापासून सगळं आत्यांनीच केलं होतं त्याचं. आता प्रतीक्षानी फोटो काढायला लागली, प्रतीक्षाचा पण फेवरेट आहे. तर सगळ्यांनी घेऊन फोटोही काढले, तर तो रडलाही नाही, सगळ्यांकडे गेला, फोटोला पोज दिली, छान पोज दिले आणि हसलाच. म्हणजे बड्डे व्यवस्थित त्याने सेलिब्रेट केला, याच्यात आम्हाला खूप आनंद वाटला. आणि त्याचा ट्वें त्याला झोप आली होती, तो झोपला नाही, बारा वाजेपर्यंत नाही झोपला तो. शीतलने आणि परत नंतर भाऊजी आले, त्या दोघांनी मिळून मग फोटो काढून घेतले. कारण हे मेमरीज आपल्या लक्षात राहतात, फोटो आपण नंतर पाहिल्यावर लक्षात राहतात.
अय, कशी केशव, कशी झाली पावभाजी? खरं का?
तेवढी कडू लागते.
होय? ती काय मी काय बनवली नाही, ती मी बनवली नाही ना, त्यामुळं.
मेन तेच झालं ना, शेवटी त्यांनी चव घालवली.
अहो, मग खाऊ नका तुम्ही काकडी. अहो, ते बाहेरचं बाहेरचं काढायला.
राहिली होती ना शेवटी.
साईडचा पार्ट खाल्ला, त्याच्यामुळे त्याला कडू लागली.
ह्यांना मी खाऊन बघ म्हणलं, त्याच्या क- बाहेरचं काढायला पाहिजे, मग नाही कडू लागत.
केक थोडंफार असेल. नको आता मी केक खातो आता.
कशी झाली?
अय हो, आता शिष्य बघायचं ना.
झाली का? सांगा हो तुम्ही बी, कशी झाली पावभाजी? छान झाली का? प्रत्यक्षा, उमावशी,
छान छान.
कशी झाली होत आहे?
मस्त झाली.
इकडे बघा.
श्री, इकडे बघ, मम्माकडे बघ.
हा सर.
स्माइल करा, स्माइल, स्माइल कर ना श्री.
तू बस खाली.
श्री.
हा.
स्माइल करा, स्माइल.
हा, बघताय.
एक नंबर.
हम्म.
आता फोडून द्या बरं. हो, दादा फोडून द्या.
अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून केला श्रीचा बर्थडे व्यवस्थित सेलिब्रेट. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.